मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची पाहणी करण्यासाठी सोमवारी सायंकाळी तपोवन येथील मैदानावरती आले होते. मुख्यमंत्र्यांचा ताफा सभास्थळी पोहोचताच अंगणवाडी सेविका अन्नपूर्णा अडसुले यांनी चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पायावरती लोळण घातल्याने काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभास्थळी येणार असल्याचे समजताच काही आंदोलक तेथे आले होते. मात्र पोलिसांना आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षा कवचाला भेट देऊन ही महिला थेट ताफ्यात शिरली. त्यामुळे काही काळ पोलीस आणि पदाधिकारी गोंधळले. 2 ते 3 मिनिटं हा गोंधळ सुरू होता. त्यानंतर महिला पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतले. मात्र या घटनेतून मुख्यमंत्र्यांची सुरक्षा व्यवस्था किती अभेद आहे याचा प्रत्यय सर्वांना आला. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.